नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा पवित्र प्रणालीवर जाहिराती नेमक्या पाहायच्या कुठ्या आणि कशा पद्धतीने अप्लाय करायचा असा प्रश्न असल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, जेणेकरून त्यांना मदत होईल त्या अनुषंगाने. तर अशा विद्यार्थी मित्रांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता edustopmaharashtragovernment.in या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सेटेड क्रमांक तुमचा भरायचा आहे, लॉग इन ID आणि पासवर्ड जो तुम्ही सेट केलेला आहे त्या अनुषंगाने. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पासवर्ड जरी तुम्हाला विसरलेला असेल तरी तुम्ही फॉरगेट पासवर्ड करू शकता. फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर रिसेट पासवर्डचा ऑप्शन असतो. रिसेट पासवर्ड केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर तुम्हाला त्या संबंधीची अधिक माहिती मिळते, म्हणजेच OTP मिळतो. OTP तुम्ही टाकल्यानंतर परत तुम्ही पासवर्ड रिसेट करून नवीन पासवर्डच्या सहाय्याने लॉग इन ID किंवा लॉग इन संबंधीच्या प्रक्रिया ह्या करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ही आपली ऑफिशियल वेबसाईट मिळेल, ज्यावर पवित्र प्रणाली संबंधीची माहिती मिळेल. यामध्ये ॲप्लिकंट नावाचा रोल तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मग यामध्ये 2-3 प्रकारे आहे, म्हणजे स्टाफ पोर्टल आहे, समायोजन आहे, पवित्र पोर्टल आहे. तर आपल्याला पवित्र पोर्टलवर जायचं आहे. यामध्ये ॲप्लिकंट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता प्रायव्हेट मॅनेजमेंट संस्था, जिल्हा परिषद आणि नगरपालिका, महानगरपालिका, कंटोन्मेंट बोर्ड आणि स्टेट लॉग इन अशा स्वरूपात माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला ॲप्लिकंटमध्ये सिलेक्ट केल्यानंतर प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या जागा, जिल्हा परिषदेच्या जागा, नगरपालिकेच्या जागा या स्वरूपात माहितीही मिळणार आहे. आणि त्या अनुषंगाने सर्व माहितींचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आपल्या 20 शाळा पसंतीक्रम मुद्दा जरी रद्द केलेला असेल तरी सुद्धा मॅक्झिमम प्रयत्न करायचा आहे की चांगल्या शाळांचं सिलेक्शन तुम्ही वरच्या क्रमांकावर केलं जावं. या अनुषंगाने आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये आपण भरपूर मार्गदर्शन केलेलं आहे. 20 शाळा पसंतीक्रम संबंधीचा एकतर आपण अख्खी प्लेलिस्टच बनवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून त्या अनुषंगाने तयारी करू शकता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही माहिती शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.